कोरोचीमध्ये घनकचरा प्रकल्पावरून सध्या गदारोळ माजला आहे. घनकचरा प्रकल्प हा गट नंबर आठशे अडतीस मधील गायरान जागेमध्ये सदरचा प्रकल्प मंजूर झाला आहे. मात्र तेथील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी या घनकचरा प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला आहे. घनकचरा प्रकल्प करण्यास कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा विरोध नाही, मात्र ज्या ठिकाणी ग्रामपंचायतीकडून घनकचरा प्रकल्प काम चालू केले आहे त्यास गावातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. ही बाब न्यायप्रविष्ट असताना व स्थगिती आदेश असताना देखील ग्रामपंचायत प्रशासनाने संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून व शेतकऱ्यांची ऐकून न घेता त्या ठिकाणी काम सुरू केले आहे. तेव्हा याबाबत शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा, अन्यथा या विरोधात मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर यांच्या दालनात आत्मदहन करणार असल्याचा इशारा शेतकरी बांधवांनी दिला आहे. कोरोची गावामध्ये अन्य ठिकाणी गायरान जागा उपलब्ध असताना देखील रेसिडेन्शियल एरियामध्ये गायरानच्या जागेतच हा प्रकल्प करण्याचा पाठ ग्रामपंचायतीने घातला आहे. या पाठीमागील गोड बंगाल काय, केवळ या प्रकल्पासाठी आलेला निधी मुरवायचा हा हाच हेतू असावा अशा समस्त भावना पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांनी मांडला. गट नंबर आठशे अडतीस मधील गायरान जागेमध्ये कोरोची ग्रामपंचायतीने घनकचरा प्रकल्प करण्याचा निर्णय घेतला. ही बाब शेतकऱ्यांना समजली. गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन यास तीव्र विरोध केला. हा प्रश्न न्यायप्रविष्ट असताना व त्या गायरान जागेत कचरा टाकण्यास मनाई केली असतानाही कोरोची ग्रामपंचायतीने जेसीबीच्या साह्याने त्या जागेत काम सुरू केले. याची माहिती शेतकऱ्यांना मिळताच शेतकऱ्यांनी त्या जागेवर जाऊन हस्तक्षेप केला. यावेळी ग्रामपंचायतीकडून सुरू असलेल्या कामास विरोध करत काम थांबवण्यास भाग पाडले. या दरम्यान ग्रामपंचायत प्रशासन व शेतकरी बांधव यांच्यात वादावादीचे प्रकार घडले. शेतकरी बांधवांनी यास तीव्र विरोध केलेला असतानाही काम सुरू केल्याने आक्रमक भूमिका घेत शेतकऱ्यांनी वर्क ऑर्डरची मागणी केली. मक्तेदारांची वर्क ऑर्डर नसल्याचे दिसून आले. तसेच वारंवार सूचना, लेखी पत्र व्यवहार करून देखील शेतकऱ्यांची मागणी झुगारून ग्रामपंचायतीने राज्य शासनाचा जी आर पुढे करत या कामाला सुरुवात केली. त्या ठिकाणी हाकेच्या अंतरावर घरे आहेत व जलस्वराज्य प्रकल्प होऊन अठरा ते एकोणीस वर्ष झाले, परंतु अद्याप तिथे राहणाऱ्या नागरिकांना पाण्याची सोय नाही. तेथील नागरिक विहिरीतून पाणी आणून पाण्यास पिण्यासाठी व आपल्या गरजा भागवत असतात, परंतु तिथे सदरचा हा घनकचरा प्रकल्प झाला तर विहिरी दूषित होण्याची शक्यता वर्तवता येत आहे. त्यामुळे तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तेथील घनकचरा प्रकल्पाला विरोध केला आहे.
दरम्यान शेतकऱ्यांनी याबाबत अप्पर जिल्हाधिकारी यांची भेट घेत प्रकल्पाची मंजुरी केलेली जागा रद्द करावी अशी मागणी केली होती. गावामध्ये अनेक ठिकाणी गायरान जागा उपलब्ध असताना देखील येथेच हा प्रकल्प करण्याचा अट्टहास का असा सवाल करत जर या प्रश्न योग्य तो न्याय न मिळाल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर यांच्या दालनात आत्मदहन करू असा इशारा दिला आहे. यावेळी पुरंदर पाटील, आनंद शेट्टी, साहेबलाल शेख, राजू चावरे, सेवा सोसायटीचे चेअर चेअरमन शरद चावरे, सतीश पाटील, वैभव उपाधे, सुनील पाटील, अभिनंदन पाटील, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, अक्षय शेट्टी आदीसह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.